आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
न समजलेले आईबाप या विषयावर दहिवड येथे वसंत हंकारे यांचे व्याख्यान. व्याख्यानादरम्यान अनेकांचे डोळे पाणावले. देवळा तालुक्यातील दहिवड येथील अठरा पगड जाती जमाती मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येतात. याही वर्षी मंडळाच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध प्रबोधनकार वसंत हंकारे सर यांचे व्याख्यान दिनांक तीन सप्टेंबर रोजी दहिवड बाजारपट्टी येथे आयोजित करण्यात आले होते. सदर व्याख्यानात वसंत हंकारे सर यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना व ग्रामस्थांना न समजणारे आईबाप या विषयावर विविध उदाहरणे देऊन मार्गदर्शन केले. सध्याच्या युगात मुलं मुली आपल्या परिवारापासून दुरावून अल्पकाळात वाईट गोष्टींच्या आहारी जात असल्याने आपल्या आई वडिलांचे महत्त्व त्यांना समजावून सांगण्यासाठी आजचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी दोन तास चाललेल्या व्याख्यानात उपस्थित विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, माता भगिनी यांनी यांच्या प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले होते. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून दहिवडच्या सरपंच पुष्पा पवार, देवळा येथील सामाजिक कार्यकर्ते माजी नगरसेवक उमेश आहेर, पोलीस उपनिरीक्षक विनय देवरे आदीसह दहिवड येथील सामाजिक कार्यकर्ते, मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.